हाय, हॅलो, नमस्ते. मी सावित्रा, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर म्हटलं आज संडे आहे आणि संडेचा रुटीन तुमच्याशी शेअर करावा. संडे म्हटले की नाही आपलं घरातलं काम दुप्पटच होतं, पण कमी काही होणार नाही आहे. मग आज संडे असल्यामुळे बघा मी सकाळ आज नाश्ता बनवायला घेतलेला आहे आणि आत्ता सकाळच्या नऊ वाजलेल्या आहेत. संडे म्हटले की थोडा वेळ होणारच आणि मी नंतर स्वयंपाकाला वगैरे घालणार आहे. आणि चला म्हटलं आता मी आता रवा भाजून घेते. आणि खरंच मी खूप दिवसापासून झालं बरं का ब्लॉग सोडायचे म्हणजे राहूनच गेलेत, पण आता काही कारणामुळे मला जॉबमुळे ना डेली मला ब्लॉग सोडताच येईना. जेवढं जमेल तेवढं ना मी शॉर्ट व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करते आणि शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते. आणि आता तुम्ही पाहू शकता बघा असं छानपैकी ना मी इकडे रवा भाजून घेतलेला आहे उपीट उपमा बनवण्यासाठी. काही काही भागामध्ये ना उपीट पण म्हणतात आणि उपमा पण म्हणतात. आणि छानसा मी रवा भाजून घेतला आणि आता थोडेसे शेंगदाणे भाजून घेते, जेणेकरून ना उपम्यामध्ये किंवा आपल्या सगळ्या कुठल्याही नाश्त्यामध्ये ना छोटे आपले घुंगरू शेंगदाणेच खरंच खूप छान लागतात बरं का. आणि मी हलकंसं मी शेंगदाण्याचं भाजून घेतलेलं आहे. आणि उपमा बनवण्यासाठी जिरं, मोहरी, हळद आणि रवा छानसा असा भाजून घेतलेला आहे. आणि आपल्या बागेतला कढीपत्ता आणि बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ आणि तेल एवढं साहित्य लागणार आहे उपमा बनवण्यासाठी. चला म्हटलं मी आता तुमच्याशी शेअर करावं उपमा बनवायचा. आणि जेव्हा केव्हा ना मी उपमा बनवते ना तेव्हा मी असं साईडला ना गरम पाणी करून घेते आणि लवकर ना जेणेकरून आपला उपमा लवकरच बनेल. आणि तुम्ही पाहू शकता इकडं मी कढई गरम करायला ठेवली आणि कढई गरम झाली आणि छानसं बघा कढई गरम झालं तर मी तेल चम दोन चमचे तेल ओतून घेतलं आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी चांगली तडतडली ना त्याच्यामध्ये मिरचीचे तुकडे आणि आपल्या बागेतला कढीपत्ता आणि नंतर मग बारीक चिरलेला कांदा पण टाकून घ्यायचा आणि एकसारखा ना सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे कांदा. आणि नंतर बघा मी थोडेसे शेंगदाणे पण टाकून घेते. आमच्या घरात ना नेहमी फार सर्वांना जास्तीचं शेंगदाणा आवडतं बरं का, म्हणून मी नाश्त्यामध्ये म्हणा किंवा कुठल्याही भाजीमध्ये मी जास्त शेंगदाण्याचा कूट टाकण्याचा म्हणजे जास्तच असं उपयोग आमच्यात वापर झा केला जातो बरं का. आणि शौर्यला जास्त कसं हळदीचा उपमा आवडत नाही म्हणून मी व्हाईटच उपमा बनवणार आहे.
आणि छानपैकी अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. उपमाच्या आता उपमा आता बनवूया. आणि बघा छान अशी उकळी आलेली आहे. आणि नंतर मी थोडं थोडं असं रवा टाकत ना मी उपमा बनवते, कारण एकदमच रवा टाकला ना नाहीतर ते आपल्या उपम्याचा ना असं गुठुळ्या गाठुळ्या असं बनतात आणि एक असं घट्ट असं राहतं. मग असं एकदमच मऊ लुसलुशीत असा आपल्याला उपमा जर हवा असेल तर असं बारीक म्हणजे एका साईडनं आपण रवा एका हाताने रवा टाकायचा आणि एका हाताने फिरवायचं आणि मंद आचेवर गॅस ठेवायचा. खूप छान असं उपमा बनतो बरं का, तुम्ही पाहू शकताय बघा. आणि एक पाच मिनटं मी शक्यतो दोनच मिनटं मी एक वाफ काढून घेतली आणि आता आपला उपमा रेडी झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय उपमा कसा झालेला आहे. आणि मी बनवलेला उपमा कसा झालेला आहे तेही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या सगळे तुम्ही पण असे गरम गरम सकाळच्या आज संडे स्पेशल उपमा खायला. आणि उपमा झाल्यानंतर मग लगेच मी आता अकरा वाजलेले आहेत, एका तासाने डेली कसं ना सकाळी घाई घाई गडबड गडबड असते, शौर्यच्या टिफिनची गडबड, मला जायची गडबड, म्हणून ना जास्तीचं मी काय आता व्हिडिओ अपलोडच करत नाही, शॉर्टच व्हिडिओ अपलोड करते. आणि बघा आज मी अकरा वाजलेले आहेत स्वयंपाक बनवायला आणि आज फ्लावरची भाजी बनवणार आहे. त्यासाठी ना मी पाणी उकळायला ठेवलं होतं आणि फ्लावर मीठ टाकून ना थोडीशी बाजूला काढले उकडून, जेणेकरून ना त्याच्यामध्ये शिरा वगैरे असलेलं ना उकळत्या पाण्याबरोबर निघून जातात. आणि तुम्ही पाहू शकता इकडं मी आता फ्लावरला मी आता मसाला बनवलेला आहे, म्हणजे तेल टाकून घेतलं, जिरं मोहरी आपले स डेलीची ना असे आपले घरगुती मसाले टाकून घेतले आणि नंतर मग फ्लावर टाकून घेतलं आणि चवीपुरतं मीठ पण टाकलेलं आहे आणि काळा मसाला, थोडंसं बॅडगी तिखट. आणि खरंच खूप छान लागतो बरं का असा फ्लावरचा वाटाणा. आणि वाटाणे पण होते माझ्याकडे म्हणून मी वाटाणे पण टाकले आणि आता फ्लावरची भाजी रेडी झाली. आणि मी अर्धा तास झालं कणिक भिजायला ठेवलेली होती. मग मी जेव्हा केव्हा भाजी बनवते ना तेव्हा अर्धा तास मी अशी कणिक मळूनच घेते, म्हणजे आपली चांगली कणिक भिजते. आणि रविवारचा रुटीन म्हणजे तुम्ही समजा अजिबात बायकांना सुट्टी नसते. रविवारी असलं तरी पण दुप्पटच काम बनतं बरं का, हे करा ते करा दुप्पटच काम होतं. पण नेहमी कसं आपल्याला मुलांना स्कूलला पाठवायचं, घरातले कुठे तर बाहेर लवकर निघून जातात, मग त्यांच्यासाठी पटापट लवकर स्वयंपाक बनवायचा असतो. पण आज संडे असल्यामुळं मी पण थोडंसं निवांत माझा स्वयंपाक चाललेला आहे. आणि मी इकडे छानपैकी अशा चपात्या पण बनवून घेते. आणि शौर्यना सुट्टी असले की त्याचं चालूच असतं बरं का, खेळणं बागडणं, लहान मुलं तसं करतातच. आणि आपल्याला मला तरी ना अजिबात असा कचरा वगैरे आवडत नाही. मला स्वयंपाक झाला झाला ना असं झाडू मारल्याशिवाय मला चैनच पडत नाही आहे. तुम्ही पाहू शकता इकडे बघा मी छान असं झाडू वगैरे मारला हॉल आणि किचन. आणि किचन ओटा पण मी सगळा साफ करून घेते. आणि आज मला ह्याला पण जायचं आहे बरं का, संडे असल्यामुळे आज मळ्यात जायचं आहे. आणि मी आता फायनली मळ्यात आले. आणि दोन दिवस झालं बरं का मळ्यात म्हणजे काम आहे, म्हणजे आपले ज्वारी उपसलेले होते आणि त्याचे कणसं वगैरे काढायचे होते. मी पहिल्यांदाच कणसं काढलेलं आहे, तुम्ही पाहिला असेल शॉर्ट व्हिडिओ मी टाकला होता. पण आज लॉंग व्हिडिओमध्ये पण मी थोडंसं अपलोड केलं केलेलं आहे, तुम्ही पहा. आणि तुम्ही पाहू शकता बघा इतकी अशी ज्वारी होती पण सगळे असे ना हरणांनी खाऊन गेलेले आहेत. आणि इकडं कसं ना फक्त इकडं ज्वारीचे असे शेतं असल्यामुळे आजूबाजूला कोणाची असं मळ्यात ना असं ज्वारी वगैरे काहीच नाही आहे, हरणं सगळं असं खाऊन गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम जेवढे असेल तेवढे आपले म्हणायचे. आणि शौर्यनं कॅमेरा पकडलेला बरं का, मोबाईल शौर्यच्या हाताने थोडासा मो कॅमेरा इकडे तिकडे होत आहे समजून घ्या, पण तरी पण ना शौर्य खूप छान प्रकारे हँडल केलेलं आहे बरं का कॅमेरा. आणि इकडे बघा सगळे असे चार पाच असे पेंड्या पेंड्या ठेवलेल्या आहेत. मी शक्यतो ना एक दहा बारा पेंड्याचंच कणसं मोडले, मी पहिल्यांदाच कणसं मोडलेलं आहे. मी ह्याच्या आधी कधी असं कणसं वगैरे मोडायचं काम केलं नाही आहे, तरी मी प्रयत्न केलेला आहे. आणि आता मी फायनली आता घरी आले. घरी आल्यानंतर ना भरपूर असं ऊन होतं, मग फ्रेश वगैरे झाले. चला म्हटलं आपल्या बागेतलं ना चिक्कूचा ज्यूस बनवूया. आपल्या बागेत ना चिक्कूचं झाड आहे आणि चिक्कू काढले आल्यानंतर एक दोन तीन पण आपल्या वाऱ्याने पडले होते आणि मी एक दोन तीन हाताने बघा तोडलेले आहेत चिक्कू. आणि चिक्कूचं ज्यूस बनवण्यासाठी दूध घेतलं आणि साखर घेतलेला आहे आणि थोडासा बर्फ घेतला. आणि आपल्याला जर हवं असेल तर ड्रायफ्रूट्स घालायचे, नाही तर नाही आहे. मग मी थोडंसं वेलची पावडर पण टाकणार आहे. आणि मी आता बघा चिक्कूमधले बिया सगळं काढून घेते आणि व तुम्ही पाहू शकताय आतलं गर काढून घेतले. आणि मस्तपैकी उन्हातून आल्यानंतर ना असं थंडगार विकत ज्यूस पिण्यापेक्षा म्हटलं चला आता आपल्या घरीच ताजं फ्रेश फळाचं चिक्कूचं ज्यूस बनवूया. आणि तुम्ही पाहू शकता इकडं मी ना मिक्सरच्या भांड्यात चिक्कूचा गर टाकलेला आहे आणि साखर पण ॲड केली आणि नंतर मग चिक्कूचं गर पण टाकला आणि दूध पण ओतून घेतलं आणि आता मिक्सरला लावून घेते. आणि खरंच खूप छान होतो बरं का घरातला चिक्कूचा ज्यूस, एकदम असं फ्रेश आणि <laughs> काय म्हणतात असं एकदम असं थंडगार असं आपल्याला प्यायला पण खरंच खूप छान वाटतं बरं का उन्हातून आल्यानंतर. म्हटलं आता थंड पाणी कुठं ठेवलं नाही आहे सकाळी, म्हटलं आता चला चिक्कूचा ज्यूस बनवूया. आणि बघा तुम्ही पाहू शकताय चिक्कूचा ज्यूस रेडी झालेला आहे. आणि चिक्कूचा ज्यूस पहा तुम्ही कसं झालेला आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. खूप छान असं झालेलं आहे, मला तरी माझं फेवरेट आहे बरं का चिक्कूचा ज्यूस. मी नेहमी ना उन्हाळ्यात ना एक सात आठ वेळा तरी मग डेली समजा दररोज एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड मी चिक्कूचा ज्यूस बनवते. आणि मी आता चिक्कूचा ज्यूस पण पेला. आणि आता कसं जॉबमुळे मी दोन दिवसाचे व्हिडिओ मी मिक्स केलेले आहेत, हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. आणि बघा इकडे ना मी आता ना कपडे म्हणजे माझे ड्रेस वगैरे होते ना ते थोडेसे थोडेसे म्हणजे लूज वगैरे होते, नवीनच टॉप होता, म्हटलं आता चला त्याला टीप वगैरे मारून घेऊ जेणेकरून ना त्याची शिलाई लवकर निघणार नाही. आणि तिकडे बघा शौर्यचं चाललेलं आहे, सुट्टी असले की नाही शौर्य एका ठिकाणी बसतच नाही आहे, इकडून एकदा तिकडून एकदा स्टूलवरती बसायचं कूलरवरती बसायचं त्याचं चालूच आहे.
आणि मी हॉलिडे दिवशी ना माझं जे काही काम राहतं मशीनचं काम, म्हणजे ब्लाऊज शिवणे म्हणा, काही कपडे वगैरे शिवायचे म्हणजे आपले ब्लाऊजचे किंवा आपले साडीला वगैरे गोंडे वगैरे लावायचे, मी ते सुट्टीच्या दिवशी एका तासाभरात करून घेते. आणि तुम्ही पाहू शकता इकडे माझी माझं काम चाललेलं आहे. आणि खरंच माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला, माझा आजचा डेलीचा संडेचा रुटीन कसा वाटला ना ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.